हॅलो, सर आवाज येतोय का तुम्हाला? Hello, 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 hello.
ऐका ना सर, रेंजच नाहीये, कट होऊन जातोय.
आता मी लाईव्ह केलं होतं.
हा ना, लाईव्ह झालं होतं, पण मग इकडे रेंज नाहीये मला.
हो.
तुम्ही बिलकुल तिथं गोल गोल फिरतं ते.
हां.
ते.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे का?
मी व्हिडिओ करून पाठवू का तुम्हाला?
हो, मग व्हिडिओज टाका. आता मी लाईव्ह केलं होतं. पण मला तुम्ही जॉईन नाही त्याला.
हा.
तुम्ही जॉईन नाही आता. मी लाईव्ह केलं होतं, पण आता ते कनेक्शन आपलं हे झालंय, ब्रेक झालंय.
हा हा, कनेक्शन ब्रेक होत आहे ना इथं, रेंजचा प्रॉब्लेम येऊ राहिला, कारण अशी रेंज मिळत नाही इथं.
हो. हो का?
मग मी व्हिडिओ तुम्हाला.
चालेल मग, व्हिडिओ काढा तुम्ही.
हम्म.
आणि त्यांचे काय प्रश्न असतील ते पण तिथं त्यांना मांडायला लावा. चालेल, मग मी लाईव्ह कॅन्सल करतो. ठेवू का मग? क्षमा असावी. नेटवर्क इश्यूमुळे आपलं लाईव्ह होऊ शकत नाही. त्यामुळे आपण लाईव्ह क्लोज करतो आहे. धन्यवाद.